अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत, आभार. चला तर मग आज आपला विषय आहे आषाढी एकादशीच्या दिवशी आपल्याकडून कोणकोणत्या चुका होतात. आणि हे बघा, सगळे सगळे लोक ही चुका करत असतात. तुम्ही उपास करा किंवा करू नका, पण आषाढी एकादशीच्या दिवशी ह्या चुका अजिबात आपल्याकडनं झालीच नाही पाहिजे. अजिबात ह्या चुका आपल्याकडनं झाली नाही पाहिजे. बघा, उपास केला तरी चालेल, नाही केला तरी चालेल, पण एकादशी तर आहे. उपास केला तरी पण त्या दिवशी एकादशी आहे, नाही केला तरी पण एकादशी आहे. पण ह्या चुकामुळे आपल्याला खूप काही दोष लागतात आणि आपल्याला खूप त्रास पण होतं आणि भगवान विष्णूची आणि माता लक्ष्मीची आपल्यावर अवकृपा होते. म्हणून घरामध्ये काही काही छोट्या छोट्या गोष्टीमुळे आपल्याला खूप मोठे मोठे त्याचे परिणाम भोगावे लागतात. तर ह्या चुका कोणकोणत्या आहेत ते आता आज आपण ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. व्हिडिओ स्किप करू नका, पूर्ण पहा. नवीन आला असाल तर एकदा सबस्क्राईब करून लाईक करा आणि आतापर्यंत सबस्क्राईब केला नसेल तर एकदा सबस्क्राईब जरूर करा. चला तर आषाढी एकादशी कधी आहे आपल्याला तर माहितीच आहे. वर्षातून ही एकच एकादशी अशी येते की सगळे कुणी न उपवास करणारे लोकंसुद्धा या आषाढी एकादशीला उपवास करत असतात. 17 जुलैला आषाढी एकादशी आहे. ह्या एकादशीपासून भगवान विष्णू निद्रा अवस्थामध्ये जातात, म्हणजे भगवान विष्णू झोपले जातात आणि देव उठणी एकादशीला भगवान विष्णू झोपेतून उठतात. तर ह्या वेळेमध्ये आपल्याला आपल्या भगवान विष्णूची सेवा पण करायची आहे आणि भगवान विष्णू झोपे अवस्थेमध्ये असल्यामुळे आपल्याला शिवशंकराची सेवा करायची आहे. बघा, देव जर झोपले तर सृष्टीला सांभाळ कोण करणार आहे? तर हे शिव भगवान ह्या सृष्टीचं सांभाळ करतात, सांभाळतात. म्हणून आपण देव जेव्हा झोपतात, देवशयनी एकादशीपासून आपण भगवान शिवाची पण सेवा करायची आहे आणि देवशयनी एकादशीपासून भगवान विष्णूची पण सेवा करायची आहे. भगवान विष्णूची सेवा आपण कसं करू शकता? देवशयनी एकादशी म्हणजे आषाढी एकादशीपासून आपण भगवान विष्णूची सेवा दररोज आपल्याला विष्णुशास्त्र नाम म्हणायचं आहे. सकाळी म्हणा, दुपारी म्हणा किंवा संध्याकाळी म्हणा. भगवान शिव नारायण स्वरूपी म्हणजे भगवान स्वरूपी विष्णू स्वरूपी आपल्या घरामध्ये फोटो किंवा मूर्ती असते, त्या मूर्तीसमोर एक तुपाचा दिवा लावायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे. फोटो असेल तर फोटोसमोरसुद्धा आपण अगरबत्ती तुपाचा दिवा लावून विष्णुशास्त्राचा आपल्याला पाठ करायचा आहे. सलग आपल्याला देवशयनी एकादशीपासून तर देव उठणी एकादशीपर्यंत आपल्याला दररोज एकदा, तुम्हाला जमत असेल तर तुम्ही सकाळी संध्याकाळी विष्णुशास्त्राचा पाठ करू शकता. जमत नसेल तर तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी एक पाठ तर तुम्ही आवर्जून करा. जर तुमच्या घरामध्ये अलक्ष्मी असेल, धनप्राप्ती होत नसेल, धन येतं पण ते टिकत नसेल, तर अशा अवस्थेमध्ये जिथं भगवान विष्णूची सेवा केली जाते तिथं माता लक्ष्मी अखंड वास करते. म्हणून आपण भगवान विष्णूची सेवा आपल्याला करायची आहे. त्याचबरोबर त्या दिवशी आषाढी एकादशी दिवशी आपल्याला कोणकोणत्या चुका करायचे नाही ते तर आपण जाणून घेऊया. आषाढी एकादशी तुम्हाला उपास असेल किंवा नसेल, त्या दिवशी आपल्याला भात बघा, भात आपण काय करतो, दुसऱ्या एक दोन लोकांचा उपास असेल तर घरचे स्त्री किंवा मुलं किंवा आजी आजोबाला आपण काय करतो, चला खिचडी आज टाकून देऊ, सगळ्यांचा उपास आहे, डाळ भाताची खिचडी करून देतो. पण त्या दिवशी भात हे अजिबात वर्ज्य असे सांगितले आहे, ग्रंथामध्ये सांगितलेलं आहे. एकादशीच्या दिवशी आपण भात आवर्जून टाळावे, म्हणजे भात उपास नसेल तरी भात खाऊ नये, असेल तरी तर आपण खातच नाही. तरी जर समजा आता काही कारणाने उपास आपल्याला शक्य नाही, प्रकृती चांगली नसेल तर आपण उपास करत नसाल, तर एखादी माणसाचा उपास आहे, एक दोन माणसासाठी कुठं स्वयंपाक करायचं, म्हणून आपण काय करतो, तो डाळ भात किंवा करून टाकतो किंवा खिचडी करून टाकतो. असा आपल्याला अजिबात करायचं नाही. त्या दिवशी आपल्याला भात अजिबात वर्ज्य आहे, भात अजिबात खायचं नाही आणि दुसऱ्यांना पण द्यायचं नाही. खूप ते मोठं पाप लागतं असं म्हटलं जातं. प्रत्येक एकादशीला भात वर्ज्य सांगितले आहे. तसेच बघा त्या दिवशी तुळशीला आपण काय करतो, आज एकादशी आहे म्हणून तुळशी मातेला सकाळी उठून आपण जल अर्पण करतो, तुळशी मातेला स्पर्श करतो, हळदी कुंकू लावतो, पूजा करतो, फुलं ओवाळतो. पण हे असे केल्याने सुद्धा तुळशी मातेचं व्रत भंग होतं. तुळशी माता हे भगवान विष्णूसाठी निर्जला उपवास करत असते, म्हणजे ती पाणीसुद्धा पित नाही, भगवान विष्णूसाठी उपवास करत असते. तर आपल्या अंगणामध्ये तुळस जी असते त्या दिवशी आपल्याला तुळशीला जल अर्पण करायचं नाही, अजिबात जल अर्पण करायचं नाही आणि स्पर्शसुद्धा करायचं नाही. हळदी कुंकू जर आपल्याला व्हायचं असेल तर आपण वरूनच अशी साईडला हळदी कुंकू वापरा अर्पण करायचं आहे. दुरूनच दिवा ओवाळून घ्यायचा आहे, दुरूनच अगरबत्ती ओवाळून घ्यायचं आहे आणि त्या दिवशी कोणताही पाणी जल तुळशीला अर्पण अजिबात करायचं नाही. असे केल्याने भगवान माता तुळशी माता तर रुष्ट होतेच होते, पण लक्ष्मी माता सुद्धा रुष्ट होते. लक्ष्मी माता हे तुळशी मातेची सखी आहे, प्रिय आहे आणि भगवान विष्णूला तुळस ही अतिप्रिय आहे. कोणतीही पूजा करताना, कोणतेही भगवान विष्णूचे भोग लावताना तुळशी पत्र अर्पण केल्याशिवाय ते समर्पण होत नाही आणि भगवान विष्णूसुद्धा ते स्वीकार करत नाहीत. म्हणून आपण तुळशी माता ही म्हणून ती एकादशी, प्रत्येक एकादशीचे व्रत ती निर्जला एकादशी भगवान विष्णूसाठी करत असते. म्हणून तिला आपण कशाला तिचं व्रत भंग करायचं, आपण कशाला जल अर्पण करायचं. त्या दिवशी अजिबात आपल्याला जल अर्पण करायचं नाही, तुळशी मातेला स्पर्शसुद्धा करायचं नाही. जे काही कृती करायची आहे ते दुरूनच करायची आहे, दुरूनच नमस्कार करायचा आहे, धूपदीप दुरूनच ओवाळायचं आहे. आणि असेच समजा आता चुकून जर तुमच्याकडनं झाली ही चुका, माहिती नसेल तर तुम्ही हा व्हिडिओ आहे ना दुसऱ्यांना सुद्धा शेअर करा की आपण प्रत्येक एकादशीला ह्या चुका करत असाल तर आपल्या घरामध्ये धनाची चंचल भासत असेल. बघा तुम्ही अनुभव घ्या. एकादशीला अजिबात माता तुळशी मातेला जल अर्पण करायचं नाही, स्पर्श पण करायचं नाही. तसेच एकादशी व्रताच्या दिवशी आपण बघा आज उपास आहे म्हणून जेवढं आपण इतरच्या दिवशी खात नाही तेवढं त्या दिवशी आपण खातो. पण हे उपवास म्हणलेलं आहे. उपवास म्हणजे आपण भगवंताचं वास करायचे, भगवंताच्या जवळ जायचं आहे, त्यांची उपासना करायची आहे, उपासना देवांची करायची आहे, भगवान विष्णूची करायची आहे. उपास केला की विष्णूची सेवा दिलो सोडून आपण खाण्यामध्ये सकाळ खिचडीच खाल्ली, दुपारी ज्यूसच पिलं, संध्याकाळी दूधच पिलं, काहीतरीच खाल्लं, असं दिवसभरामधून आपण खात राहतो, पण त्याला उपवास मानत नाही. उपवास म्हणजे आपल्याला भगवंताचं वास करायचा आहे, आपण भगवंताच्या जवळ जायचं आहे, त्यांची सेवा करायची आहे, त्यांची मंत्र जप करायचा आहे, त्यांच्या करीब आपल्याला जायचं आहे, त्यांचा कृपा आशीर्वाद आपल्याला प्राप्त करायचा आहे. जास्तीत जास्त भगवान विष्णूची सेवा आपल्याला करायची आहे. ओम ओम नमो भगवते वासुदेवाय नमः ह्या मंत्राचं यथाशक्ती आपल्याला जप करायचा आहे, दान करायचं आहे आणि भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची कृपा आपल्याला प्राप्त करायची आहे. एकादशीच्या दिवशी सगळे देवी देवतांचं एकत्र ऊर्जा स्तोत्र एकत्र आलेलं असतं आणि ते इतर दिवसापेक्षा ह्या दिवशी जास्त त्यांची ऊर्जा शक्ती कार्य पृथ्वीवर करत असते. म्हणून जास्तीत जास्त ह्या दिवशी लोक जप, तप, ध्यान साधना, दान धर्म करत असतात. तर ह्या दिवशी जेवढे आपण जप, तप, ध्यान, धर्म, धर्म करत असतो तेवढे हजार पटीने पुण्य प्राप्त होत असते, अशी मान्यता आहे. तर ह्या दिवशी आपल्याला उपास करणं असो किंवा नसो, दानधर्म करायचा आहे आणि जे मी चुका सांगितलेल्या आहेत त्या चुका आवर्जून पाळायच्या आहेत. माताला तुळशी मातेला स्पर्श करायचा नाही, जल अर्पण करायचं नाही आणि त्या दिवशी आपल्याला भात अजिबात स्पर्शसुद्धा करायचं नाही, शिजवायचंच नाही घरामध्ये. महिला कोणी माझा हा व्हिडिओ पाहत असेल तर दुसऱ्या महिलांना हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांना पण काही चांगली माहिती समजेल, त्यांच्या जीवनामध्ये पण ह्या चुका होणार नाही. आणि तुमच्यामुळे जर त्या ह्या चुका टाळल्या तर त्यांचं जे काही पुण्य भेटणार आहे ते चांगलं होणार आहे, ते पुण्य तुम्हाला पण लाभेल. धन्यवाद. शुभ दिवस जावो.